आज मी बनवलं होतं चिकन अळणी. तुम्ही याला चिकन सूपही म्हणू शकता किंवा चिकन अळणीही म्हणू शकता. तर हे लहान मुलांसाठी खरंच खूप उत्तम आहे. सो चिकन मी स्वच्छ धुवून घेतले, त्यामध्ये ना थोडंसं मीठ, थोडंसं हळद, थोडीशी दही आणि यामध्ये आलं लसूण पेस्ट असं मिक्स करून मॅरिनेट करून ठेवलं 15 मिनटं. त्यानंतर एका कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर कांदा परतून घेतला. कांदा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला हे मॅरिनेट केलेलं चिकन जे आहे ते ॲड करायचं आहे आणि ते 2 मिनटांना आपल्याला मिक्स करून ना आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. आणि मग त्याला थोडीशी वाफ आली ना, मग त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. तर टोमॅटो आपल्याला अर्धापेक्षा कमी घातला तरी चालेल, कारण जास्त घातला तर आंबट होऊ शकतं. सो टोमॅटो जो आहे तो अर्ध्यापेक्षा मी कमी घातलेला आहे. आणि मग त्यामध्ये तुम्हाला जो पाणी आहे ना, तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी आहे तेवढी तुम्ही पाणी ॲड करू शकता. मी यामध्ये जवळजवळ 2 ते 2.5 कप पाणी ॲड केले होते आणि ते छान मिक्स करून ना 15 मिनटं छान उकळल्यानंतर आपलं सूप रेडी होतं आणि खरंच खूप छान बनतं. लहान मुलांसाठी खरंच उत्तम आहे. तुम्हीसुद्धा घेऊ शकता सर्दी वगैरे झाली असेल तर. तर कशी वाटली माझी रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुन्हा, तोपर्यंत बाय.